लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
विटा परिसरातील जनतेच्या समस्या ऐकण्यासाठी आणि त्यावर ठोस भूमिका घेण्यासाठी पुन्हा एकदा सिंह गर्जला आहे. होय, सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे पुन्हा एकदा समाजकार्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. विटा ते रेवणसिद्ध या मार्गावरील रस्ता गेल्या कित्येक दिवसांपासून अतिशय खराब अवस्थेत आहे. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना अक्षरशः नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल घेत आज सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे यांनी प्रत्यक्ष रेवणसिद्ध घाटात जाऊन पाहणी केली आणि पत्रकार परिषद घेत प्रशासनाला धडक इशारा दिला. जिथे जनतेचा प्रश्न, तिथे सिंहसेना प्रमुखांची उपस्थिती, हीच आहे शिवसाहेबांची ओळख. ते म्हणाले, जोपर्यंत हा रस्ता दुरुस्त होत नाही तोपर्यंत सिंहसेना शांत बसणार नाही. यावेळी सिंहसेना तालुका ग्रामीण प्रमुख सचिन भैया माळी, ॲडव्होकेट अभिजित भैया पिसाळ आणि चिकूभैया पिसाळ हे देखील उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीने या प्रश्नाला अधिक बळ मिळालं आहे. आता प्रशासनाने जनतेच्या या वेदना ओळखून तातडीने रस्त्याचे काम हाती घ्यावे, अन्यथा सिंहसेना पुन्हा एकदा रस्त्यावर उतरेल, असा स्पष्ट इशारा सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे यांनी दिला आहे. लोकांच्या प्रश्नांसाठी नेहमी अग्रस्थानी असणाऱ्या शिवसाहेबांच्या या भूमिकेचं लोकांनी स्वागत केलं आहे.
नमस्कार. आज आपण आपल्या विटा शहरातल्या रेवणसिद्ध मंदिराकडे जात असणाऱ्या घाटामध्ये आहे. आज घाटामध्ये पत्रकार परिषद घेण्याचे कारण, आपण जर बघत असाल, हा पूर्णपणे विटा हद्दीपासून जो घाट सुरू होत असताना वर तामखडीपर्यंत पूर्णपणे हा रस्ता अक्षरशः खराब झालेला आहे. आणि कितपर्यंत खराब झाला आहे, कमीत कमी एक एक फुटाची डबरी आहेत खाली, तुम्ही जर खाली बघितलं तर. आणि गेले 1 ते 1.5 वर्ष झाला हा रस्ता खराब झालाय. 1.5 वर्ष रस्ता खराब होऊन देखील ना आपल्या प्रशासनाचं इकडे लक्ष आहे या रस्त्याकडे, ना आपल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे. या घाटामध्ये जात असताना एक तर तुम्ही बघत असाल तर हे अंतर फार लहान आहे या घाटातला, आणि हा महामार्ग असल्यामुळं अवजड वाहनं 24 तास या रस्त्याला असते. स्थानिक आमच्या तालुक्यातले आमचे शेतकरी बांधव असतात, आमचे शिक्षण क्षेत्रात शिकत असणारे आमची तरुण पिढी असते, विद्यार्थी असतात, व्यवसाय करणारी तालुक्यातून असंख्य मंडळी आमची या रस्त्याने वाहतूक करत असते. आणि विशेष करून आपलं नाथबाबांचं रेवणसिद्धाचं मंदिर इथं असल्यामुळे पंचकृषीतने पश्चिम महाराष्ट्रातनं भक्त भाविक या ठिकाणी येत असतात.
पण तुम्ही जर पाहत असाल तर गेले 1.5 वर्ष झालं अक्षरशः या रस्त्याची वाट लागलेली आहे. बर, या 1.5 वर्षामध्ये, या 2-3 वर्षामध्ये या घाटामध्ये असंख्य नागरिकांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामध्ये महिला वर्ग आहे, त्यामध्ये तरुण पुरुष आहेत, तरुण मुलं आहेत. मग या रस्त्याकडे प्रशासनाचे असो किंवा तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष का? म्हणजे सतत कोणतरी गेलंच पाहिजे का आणि त्याच वेळेला आपण जागा होणार का? मग ते प्रशासन असो किंवा तालुक्याचे लोकप्रतिनिधी असो, या रस्त्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे. या रस्त्यातून येत असताना एखादं जर अवजड, आता पाठीमागून तुम्ही बघत असाल, <coughs> मोठं जर अवजड वाहन आलं तर दुसऱ्या वाहनाला येता येत नाही. असंख्य लोक डिवायडर फोडून पण खाली गेलेले आहेत. असे असंख्य प्रश्न आहेत, घटना घडलेल्या आहेत. तर आमची सिंहसेनेच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच मागणी आहे की हा रस्ता तातडीनं बनवा. कोणाचा तरी बळी पडण्याची वाट बघू नका. आतापर्यंत जेवढे झाले ते भरपूर झाले. आम्ही आज प्रशासनाला निवेदन देणार आहे. येणाऱ्या 20 ते 25 दिवसामध्ये जर हा रस्ता झाला नाही तर आम्ही हा रस्ता उकरून काढू आणि याला सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील, एवढेच मला आपल्या या माध्यमातून सांगायचं.